नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांना डीबीटीद्वारे थेट लाभ, शासनाचा धडाकेबाज निर्णय. होय, ॲग्रीस्टॅक अशी एक योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना डीबीटीद्वारे थेट लाभ मिळणार आहे. आता 1 कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी फार्मर IDसाठी नोंदणी पूर्ण केलेली आहे. तर अनुदानासाठीच नाही तर कृषी विभागामार्फत येणाऱ्या योजनांचा mahadbt मार्फत लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक अनिवार्य असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर आपण अजूनही फार्मर IDसाठी नोंदणी केलेली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, असे आवाहन महाराष्ट्र शासनाकडून करण्यात आलेलं आहे. आता या संदर्भामध्ये आणखी काय अपडेट आहे तो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहणार आहोत. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता ॲग्रीस्टॅक. ॲग्रीस्टॅक ही शेतकरी ओळख क्रमांक आहे, म्हणजे एक युनिक ID तुम्हाला दिला जाणार आहे आणि या माध्यमातून फार्मर ID याला म्हटलं जाणार आहे. फार्मर ID असा एक आहे की याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ज्या कृषी विभागाच्या योजना आहे त्याचा लाभ मिळण्यास सुलभता निर्माण होणार आहे. तर आता याच्यामध्ये उर्वरित गट जोडण्याची सुविधासुद्धा उपलब्ध करण्यात आलेली आहे. म्हणजे अपडेट बटनाद्वारे काय बदल करता येतील, तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता उर्वरित गट जोडण्याची जी सुविधा उपलब्ध करण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये गट नंबर ॲड करणे आणि या ठिकाणी मोबाईल नंबर आणि त्याच्यानंतर जे आहे तो आहे ईमेल ID. तर या ठिकाणी उर्वरित गट जोडण्याची सुविधा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. धन्यवाद.